नमस्कार, मी निशिगंधा, Nishigandhachi Mejwani या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पौष्टिक खा आणि स्वस्थ राहा. तर आज आपण पाहणार आहोत bisibele bhat. हा bisibele bhaat खाण्यासाठी अतिशय अप्रतिम लागतो. यामध्ये आपण वेगवेगळ्या भाज्या आणि डाळींचा वापर केला आहे, त्यामुळे हा भात पौष्टिक सुद्धा आहे. हा एक भात बनवण्याचा वेगळा प्रकार आहे जो की कर्नाटकमध्ये जास्त प्रमाणात बनवला जातो. चला तर मग हा bisibele bhat kasa banvaycha ते आज आपण पाहूयात. सर्वप्रथम आपण bisibele भातासाठी तांदूळ, डाळ आणि भाज्या कुकरला छान अशा शिजवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी तांदूळ, अर्धी वाटी तूर डाळ आणि आवडीनुसार भाज्या. इथे मी गाजर, बटाटा आणि फरसबी घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या वापरू शकता. 1 चमचा साजूक तूप आणि चवीनुसार मीठ. आता आपण कुकरला तांदूळ, तूर डाळ स्वच्छ धुवून घेऊयात. डाळ तांदूळ छानपैकी धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या भाज्या घालूयात. आता यामध्ये आपण 1 ग्लास पाणी घालूयात. तूप आणि चवीनुसार मीठ घालून कुकरला छान असं शिजवून घेऊयात. होईपर्यंत आपण bisibele भातासाठी जो मसाला लागणार आहे तो तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी अर्धा चमचा मेथी दाणे, अर्धा चमचा नागकेशर, 1 चमचा धणे, चिमूटभर दगडफूल, अर्धा चमचा साधे जिरे जे गोड जिरे असतात ते, अर्धा चमचा शाही जिरे, 1 सुकी मिरची, 2 तमालपत्र, 1 चमचा उडीद डाळ, 1 चमचा हरभरा डाळ आणि चिमूटभर हळद आणि 2 चमचे किसलेलं सुकं खोबरं. हे सर्व जिन्नस आपण थोडंसं कढईत तूप टाकून छानपैकी भाजून घेऊयात. व्यवस्थित एकसारखे भाजून घेऊयात. तूप टाकून भाजले की सर्व जिन्नस छान असे फुलून येतात. तुम्ही असेच जरी डायरेक्ट जरी भाजले तरी देखील चालू शकतो. तुम्ही ते बघू शकता की छान असे जिन्नस भाजले गेलेले आहेत आणि सुगंध सुद्धा अतिशय खमंग असा येत आहे. इथे मी खोबरं सेपरेट भाजून घेत आहे, जेणेकरून ते पटकन करपणार नाही, एकसारखं छान भाजलं जाईल.
खोबरं छानपैकी असं भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे सर्व थंड झालं की मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे सर्व जिन्नस आता थंड झालेले आहेत. आता यामध्ये आपण थोडी हळद टाकून मिक्सरला बारीक करून घेऊया. मसाला आपला तयार आहे आणि कुकरसुद्धा पूर्ण थंड झालेला आहे आणि भात डाळ छान असं शिजलेलं आहे. आता आपण bisibele भाताच्या फोडणीसाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर इथे मी 1 चमचा हरभरा डाळ, 1 चमचा उडीद डाळ, तयार केलेला मसाला, कोथिंबीर, 2 सुक्या मिरच्या, कढीपत्ता, चवीनुसार तिखट, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, 2 चमचे साजूक तूप, चिंच गुळाचा कोळ आणि चिमूटभर हळद. इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण फोडणीसाठी तेल घालून घेऊयात. तेल छानपैकी गरम झालेले आहे. आता यामध्ये आपण जिरे, मोहरी, हरभरा डाळ, उडीद डाळ, सुकी मिरची आणि कढीपत्ता, हिंग, हळद घालून छान असं परतून घेऊयात. आता यामध्ये तिखट, तयार केलेला मसाला, चिंचेचा कोळ घालून छान एकसारखे परतून घेऊयात. आता यामध्ये 1 ग्लास पाणी घालून आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर, थोडंसं मीठ. इथे तुम्ही भात शिजवताना सुद्धा मिठाचा वापर केलेला आहे, त्याच अंदाजाने तुम्ही इथे मिठाचा वापर करू शकता. आता आपण झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटं छानपैकी वाफ काढून घेऊया. 1 ते 2 मिनिटं बारीक गॅसवर छान अशी वाफ काढून झालेली आहे. आता आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेला भात याच्यामध्ये घालून घेऊयात. आणि एकसारखे हलवून घेऊयात, जेणेकरून सगळीकडे एकसारखा मसाला लागेल.
आता इथे मी अर्धा ग्लास पाणी घालते. bisibele राईस हा जरा सरसरीतच असतो, त्यामुळे मी वरून थोडं पाणी घातलं आहे. एकसारखे हलवून घेऊन छान अशी उकळी काढून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता छानपैकी भात असा रटरटू लागलेला आहे. आता यामध्ये आपण तूप आणि कोथिंबीर घालूयात आणि गॅस बंद करूयात. तर इथे आपला bisibele bhat आपला तयार आहे. इथे मी हरभरा डाळ, उडदाची डाळ छानपैकी तेलामध्ये तळून घेतलेली आहे, त्यामुळे भात खाताना दाताखाली जेव्हा ती डाळ येईल तेव्हा त्याची चव अतिशय अप्रतिम लागते. आता यावर मी गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतेय. तर तयार आहे आपला bisibele bhat. हा भात तुम्ही लोणच्यासोबत, उडदाच्या पापडासोबत किंवा रायत्यासोबत सुद्धा खाऊ शकता. अतिशय अप्रतिम लागतो. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य कळवा आणि आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत पौष्टिक खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.